अवैध वाळू उपसा वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध पोलीस प्रशासनाची कारवाई. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे. पंढरपूर प्रतिनिधी. अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांविरोधात पोलीस प्रशासनाने धडक मोहीम हाती घेतली आहे. पोलीस प्रशासनाच्या पथकास मौजे गुरसाळे व मौजे शेळवे, तालुका पंढरपूर येथील भीमा नदीच्या पात्रात जेसीबीच्या साह्याने अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करताना निदर्शनास आले असता सदर ठिकाणच्या विविध वाहनांवर कारवाई करून 50 ब्रास वाळूसाठा जप्त करण्यात आला आहे. गुरसाळेत 58,80,000 तर शेळवेत 67,08,000 रुपये असा एकूण 1,25,88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली. यावेळी गुरसाळे येथील कारवाईत सोमनाथ शिरतोडे, पंकज कोळेकर, विनोद कोळेकर, विनोद चव्हाण, वैभव कोळेकर, समाधान चव्हाण, अतुल अनुरथ पवार, सौदागर शिंदे व इतर 3 ते 4 इसमांवर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 824/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), 132(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक 18 नोव्हेंबर रोजी मौजे शेळवे येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा व वाहतूक सुरू असल्याचे पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आले असता सदर कारवाई करून एक जेसीबी, दोन टिपर व अंदाजे 25 ब्रास वाळू असा एकूण 67,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर ठिकाणी कारवाई करत असताना पोलीस कॉन्स्टेबल दिगंबर भंडारवाड यांना धक्काबुक्की करून बळाचा वापर करून पळून गेले आहेत.